आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाही आहे, त्यांचं BPL म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर. तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्डमध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे, तर मग
गाडी कुणी घेतली?
आ? मग घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतली.
गाडी कुणी घेतली? मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरीच.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गहाण ठेवून त्यांनी हे घेतले, लोन काढले.
नाही, तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, 60चं वय 65 केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो, ह्याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू.
वेगळ्या ठिकाणी OTP जातो, ते OTP देत नाही समोरचे, तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो, तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर, तर त्याच्यावर पर्याय.
आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे, पण एकदाच, हा, नाहीतर सारख्या सारख्या चुका करत बसायचं नाही, तेवढंच आम्हाला दुरुस्त करत बसावं लागेल.
एकदाच झालंय ते, पण परत एक तसंच झालंय. सारखं नाही झालं, पहिल्यांदाच झालं.
म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे.
पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
आता संबंधित अधिकारी आहेत का कोणी इथे? अदिती, तुम्ही आहेत? ह्यांची अडचणीचं काय म्हणताय ते सांगा. आपण ते केलेलं आहे.
एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला, एकदा तो एडिट होऊ शकतो, पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही. मग तो स्क्रुटनी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज बाद केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये मी सांगायचं राहिलं, वेळ बराच झालेला होता म्हणून. एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची.
हॅलो. ते बोला.
अशातनं फारच कुणाचा काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. बोला ताई.
हॅलो दादा, मी हिराबाई करंजुले बोलते पाडळीवरून.
ओके, अजून कोणी? हां.
तर आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता, पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला, म्हणून तो माघारी विकला आम्ही, पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावर आहे.
बोला.
ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळं ते करता नाही आलं. मग ती मी बसन का त्याच्यात?
तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल तर 100% बसणार.
इतकं नाही आम्हाला, 1 लाख एकर 1.25 एकर वावर आहे म्हणल्यावर इतकं उत्पन्न कशाची?
नाही, वावराचा काही प्रश्न ठेवला नाही. वावर किती का असेना, उत्पन्न 2.5 लाखाच्या, हा मग ते बसणार, 2.5 लाखाच्या आतमध्ये बसणार.
एवढी नाही आमची, मग उत्पन्न इतकी नाही बसत. हा.